हार्ट अटॅकची लक्षणे. प्रसिद्ध अभिनेता श्रेयस तळपदेला शूटिंग सुरू असतानाच हार्ट अटॅक आल्यानं त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. माहितीनुसार श्रेयस तळपदे हा welcome to jungle या चित्रपटाचं चित्रीकरण करत होता. त्यावेळी त्याला हार्ट अटॅक आला आणि तो कोसळला. आजकाल हार्ट अटॅक तरुण वयातही येऊ लागला आहे, त्यामुळे वेळीच सावध झालेले बरे. काही लोकांना हार्ट अटॅकची लक्षणे माहीत नसतात, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये हार्ट अटॅक येण्याआधी शरीरात दिसणारी प्राथमिक लक्षणे कोणती ते आपण पाहणार आहोत. हार्ट अटॅकची लक्षणे. हार्टला जर व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होत नसेल किंवा ब्लॉकेज असेल तर यामुळे हार्ट अटॅक येण्याची दाट शक्यता असते. हार्टला शिरा ब्लॉक झाल्यामुळे तुम्हाला छातीत जडपणा येऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होतो. हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीत तीव्र वेदना, जबडा, पाठ किंवा डाव्या हाताला मुंग्या येणे, घाम येणे, सतत काळजी, चिंता सतावणे, टेन्शन आल्यासारखे वाटते, अनेक साध्या सोध्या गोष्टी विसरू लागणे म्हणजेच विसरपणा, विसरभोळेपणा सुरू होतो. छातीत दुखणे, गुदमरल्यासारखे वाटणे, अस्वस्थ वाटणे ही हृदयविकाराची काही लक्षणे असू शकतात. हृदयाची धडधड विनाकारण वाढत जाते. रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही. दृष्टी कमकुवत होते. भूक मंदावणे, तोंडाला चव न येणे, थकवा जाणवणे, धाप लागणे, अचानक हार्टबीट्स वाढणे ही सुद्धा हार्ट अटॅक येण्याची लक्षणे आहेत. हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा हार्टचा आजार असणाऱ्या लोकांना हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यांनी नेहमी काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.